himayatnagar शहर व परिसरात वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार पाऊस, उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा. nanded जिल्ह्यातील himayatnagar शहर व तालुका परिसरात मंगळवारी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट होऊन जोरदार पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली होती. गेल्या 8-15 दिवसापासून nanded जिल्ह्याचा himayatnagar तालुका परिसरात उष्णतेने उच्चांक गाठला असून उन्हामुळे अंगाची लाही लाही होत आहे. प्रशासनाने nanded जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार मंगळवारी अचानक वातावरणात बदल होऊन झालेला वादळी पावसामुळे शेतकऱ्यांसह शहरातील नागरिकांची एकच धावपळ उडाली होती. तर शेतीत वादळामुळे हळदीसह वैरणीचे मोठे नुकसान झाले आहे. आजच्या वादळी पावसाने उन्हामुळे हैराण झालेल्या नागरिकांना वातावरणात गारवा निर्माण झाल्याने काही अंशी दिलासा मिळाला आहे. तर आंब्याच्या झाडाला लागलेली आंबे, टरबूज, चिकूसह इतर फळबागांचे व भाजीपाला पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच शेतात साठवून ठेवलेले इंधन पाराट्या व वैरण उडून गेले. तर शेतीत असलेल्या हळद, तीळ, भुईमूग, सूर्यफूल, उन्हाळी ज्वारी आदी पिकांचे नुकसान झाले. तर अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून पडल्या. तर काही ठिकाणी झाडे जमीनदोस्त झाली असून ग्रामीण भागातील काही गावातील नागरिकांच्या घरासह झोपड्यांवरील टीनपत्रे उडून गेल्याने संसार उपयोगी साहित्य भिजून नुकसान झाले आहे. एकूणच वादळी वारे पावसामुळे ग्रामीण भागातील व himayatnagar शहरातील वीज पुरवठा देखील खंडित झाला होता.